आमची ही महाविकास आघाडी किंवा माहिती नाही ही आमची राज्याची शौ आघाडी आम्ही ज्या वेळेला पॅनेल केलं त्यावेळेला राजेची शव पॅनल म्हणून असं केलं होतं त्या पद्धतीनं आम्ही आज ही एकत्र आहोत सगळे आम्ही एकत्र आहोत सगळीच आणि आज आम्ही सगळे एकत्र असून जे काही आमचं नेते मंडळी सांगतील आघाडीचे नेते सर्व आमचे त्यांच्या पद्धतीने आम्ही सर्व एकत्र येतात स्पष्ट अध्यक्ष ठरले तर आमच्या

ते अंतर ला ला ते ते तो पाळला गेला गेला नसेल तिकीट आम्ही एक सांगा होतो आम्ही एक सांगावतो त्यांच्याबद्दलची भूमिका काय आता त्यांची त्यांनी कळवायची आता काय आम्ही सांभू शकणार नाही तर नेते पण काय ठरवितील त्या पद्धतीने आम्ही थांबतो सगळीच आहेत एकत्र एक सो सगळे अठरा पेटू सतरा आता ते नेते पण पडले ठरले तर त्यांच्या ते काय पद्धतीने काम करणार ते आम्ही ठरवू शकत नाही ते आता बनवून त्यांचं ते बसतील पक्ष विरित आहेत नाही पक्षीय नाही सगळं एक संघ आहे म्हणजे सर्व पक्ष आहोत सगळ्या पक्षाचे आहेत होय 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 होय